फेरी क्रमांक 17. फेरी क्रमांक 17ची मतं याप्रमाणे पडलेली आहेत. दिग्विजय दिगंबरराव बागल 17व्या राऊंडला 1658, टोटल 34,213. नारायण आबा गोविंदराव पाटील या फेरीला 4757, टोटल 73,038. संजय वामन शिंदे 17व्या फेरीला पडलेली मतं 87, एकूण मते 1100. अशोक ज्ञानदेव वाघमोडे या फेरीला पडलेली मते 260, एकूण मते 2787. अवतार अभिमन्यू किसन 17व्या फेरीला पडलेली मते 27, एकूण मते 283. जमीर कलंदर शेख या फेरीला पडलेली मतं 5, एकूण मते 137. जालिंदर वाल्मिक कांबळे 17व्या फेरीला पडलेली मते 6, एकूण मते 192. धीरज माणिक कोळेकर या फेरीला पडलेली मते 6, 69. भानवसे गणेश अभिमान या फेरीला पडलेली मते 3, एकूण मते 50. मधुकर गणपत मिसाळ या फेरीला पडलेली मते 3, एकूण मते 105. रामदास मधुकर झोळे या फेरीला पडलेली मते 243, एकूण मते 4131. वाघमारे सिद्धांत सदाशिव या फेरीला पडलेली मते 22, एकूण मते 419. विनोद दिलीप सीतापुरे या फेरीला पडलेली मते 24, एकूण मते 405. शिंदे संजय बाबा विठ्ठलराव या फेरीला पडलेली मते 2071, एकूण मते 39,819. शिंदे संजय लिंबराज या फेरीला पडलेली मते 19, एकूण मते 422. नोटा या फेरीला पडलेली मते 34, एकूण मते 619. पडलेली एकूण मते 9222 या फेरीची आणि एकूण मते झाली आहेत 1,57,789.